पाऊस बघा, काय बोलायचं पावसाला, केवढा पाऊस आलाय. किती वाजलेत माहिती? चार वाजले, चार.
बिस्किट आणि कुरकुरे आणले.
मग आता जायचं आहे म्हणून डायपर घातलाय. Hello hello. हाय का यांचा खेळ बघा. हाय हाय कशी बेडची वाट लावले बघा. मामाच्या घरी येऊन कसं काम चाललंय बघा यांचं. हे बघ कसं वाटतं. चला घरी आलो, पावणे दहा वाजले. अरे आमचा घड्याळ बंद पडला. आम्ही बेडशीट वगैरे चेंज केली, दुसरी होती. सगळ्या बॅग अनपॅक केल्या, दोन तीन पिशव्या होत्या त्या. आणि सगळं. हॅलो गुड मॉर्निंग, कशात सर्व मस्त ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल आणि अगदी मनापासून स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. तर छान मस्त सकाळ झाले, खूप लेट सकाळ झालेले. आणि आत्ताशी नित्याने झोपला, बारा वाजायला आले. आणि आत्या आलेली माझी भिंगारची, तर ती पण येऊन गेली. मला वाटलं राहील वस्तीला, तर नाही राहिली. आणि बघा मी बटाटे तळते ना, तसे आईने पण तळलेत. दादा गेला कामाला. तर या दोघांची, युवांची आणि गौरांची आंघोळ बाकी आहे फक्त. तर आता आज संध्याकाळी हे पण हे आणि आई येणार आहेत, तर ती लोकं तिकडं बसायला, मला जायचं नाही बसायला, त्याच्यामुळं ती दोघं बसून येतील तिकडून आणि मग आम्ही घरी जाऊ. तर असा हा मी ड्रेस घातलेला आहे, तरी पण थोडासा येईलच आहे, मी शिलाई मारली तरी पण. तर बघ घरी जाऊ. एक कॉलर आला तर मी पहिल्यांदा घातला आहे, कसा वेगळाच वाटतंय. <laughs> तर आज घातलेला आहे. आता मी भात टाकते पटकन, कारण भात जेवण काही नाही बनवलं. दोघांच्या अजून आंघोळ करायचे आहेत, सगळं चहा वगैरे झालं, ती कपडे धुते आणि मी भात टाकते आणि गौरांची आंघोळ करून घेते. आणि आई गेले शाळेत कामाला, आता येणार ती सं दोन अडीच वाजता. तर चला आता मी फटाफट कामं उरकते. आणि काल ॲब्रोसुद्धा केलं, मस्त बरं वाटलं ॲब्रो केलं तर, एक वेगळाच लुक येतो ना ॲब्रो केल्यावर. तर चलो तुम्ही कंटिन्यू, यांची मस्ती बाहेर चालूच आहे आणि एक झोपला आहे, त्याचं काही टेन्शनच नाही. तर मी फटाफट बाहेर करते आणि मग ब्लॉग कंटिन्यू करते. हाय का यांचा खेळ बघा. हाय हाय कशी बेडची वाट लावले बघा. मामाच्या घरी येऊन कसं काम चाललंय बघा यांचं.
हे बघ कसं ओरडते. हाय हाय हाय. यो तर यो दात खातो ना असा. ए, युवांश बघ कसं दात खातोय. अरे थांब आता तो मार खाणार ना गौरांश, दोघं मार खाणार बघा आता. मग कशी भांडणं चालली. थांब मी काठी घेते, थांब जरा. ए बने झाडू आण, झाडू आण लवकर. दोघांच्या ते उपटी घाल, घाल यांच्या उपटी. गौरांश शांत राहा. नाही काय पोरं आहेत काही. पाऊस बघा, काय बोलायचं पावसाला, केवढा पाऊस आलाय. किती वाजलेत माहिती? चार वाजले, चार. डेंजर पाऊस. ते बघ आला.
एक मातीन खजाना होता.
खजाना होता
आणि मैंने छोड़ हाँ.
शोधला? काय भेटला मग खजाना तुला?
यो बेटा.
ते आम्ही चाललो घरी. हा नको जा, पाऊस पडतोय, नका जाऊ बोलतो.
घरी नको पाहिजे.
नका जा घरी, नका जा घरी आम्ही. हा
जा पावते.
अगं ते याच्यातला काढलाय त्याने, खोदून खोदून
खुदून खुदून.
खदून खदून. दादा, ए दादा बघ, दादाला काय आहे का बघ. बापरे.
बापरे, हे बघ गया पिझ्झा.
अरे गौरांश, गौरांश तर पुरे डोक्याची वाट लावते है ना. हम्म
यो कोको पक्के आया गया. काय देव कोको नाही होते.
कोको
बरोबर झालं टी शर्ट.
आईने घेतलेली बॉडी घातले, दोन बॉडी घातलेले, एक ठेवले.
डुग्गीला बरोबर झाला.
ए तू नको जाऊ, तू ये इकडं, त्याला जाऊ दे. हा औ, औ, येते ना. मग मजा येते. येऊ ऐकू नको. दादा कसा आहे? गंध आहे ना?
हा.
तू तू कसा आहे?
चांगले.
चांगला आहे तू.
जाऊ नको.
गौरांश घरात ये लवकर. आला दादाला बोल घरात ये.
बंद कर नाही तर मग दरवाजा बंद कर, बंद कर नाही तर दरवाजा. लागेल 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 लागेल. <laughs> चला तर मंडळी, वाजलेत सव्वा पाच आणि नित्यांश उठलेला आणि आता मी त्याला झोपवलं. इतकं मस्त गाढ झोपतो ना, खूप छान झोपतो. दुपारी पण असं झोपला ना, अडीच वाजता झोपला असेल तो, काहीतरी चार वाजता उठला. आणि आता थोड्या टायमानंतर, म्हणजे खूप टायमानंतर जरा मी तयारी वगैरे करायला घरी, कारण आत्ताशी हे आले असेल घरी किंवा साडेपाचला येतील. मग त्याच्यानंतर हे लोक निघतील, आई आणि हे, मग ते लोक डायरेक्ट बसायला जातील आणि मग इथे येतील. तर येता येता त्यांना साडेसात सात होतील असं वाटतंय मला बसून येईपर्यंत. तर तोपर्यंत तयारी वगैरे करून ठेवील, अजून खूप सारा टाईम आहे. आणि त्याचा आवाज होते गौरांच्या, कारण खूप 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 मस्ती करतोय डेंजर. तर त्याच्यामुळे त्याचे हात आणि पाय बांधून ठेवले ते, म्हणून मस्ती नाही करणार, जरा जाणार नाही इकडे तिकडं. युवांशला खूप सतावतो, बाकी काय काय मज्जा येत नाही बांधायला त्याला किंवा मारायला, पण काय करायचं तसं आहे. आता आहे हा झोपलाय, तर मी जाते बाहेर. आई भाकरी भाजत होती, म्हणजे करत होती, तर चुलीवर पनू गेले करायला आणि आई आता भाजी टाकते. मग त्या दोघी तिकडे जाणार आहेत जेवायला. पनू आज राहणार, मग उद्या जाणार आहे ती. आणि मी आता, कारण उद्या डोस पण नाही याचा, उद्या डोससुद्धा द्यायचा आहे, अंगणवाडीत असतोय तो. चलो चला, मस्त तयारी बियारी करून घेते आणि जेवून घेते जायच्या अगोदर.
दूध दे.
ही पण बसली इकडं, मदर आमची झोपवते त्याला गाणी बोलून. आमची झोपाची तयारी चालली. तुला झोपा आले का गौरांश? हा सागरी नाही यायचं तुला? एक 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 कारनामे करताना घरी नाही यायचं तुला? कशी बघते, कशी बघते. हा बिडू, झोप आली, झोप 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 आली, झोप आली, झोपा.
एवढी मोठी आहे. तुझ्याकडे एवढीशी छोटी आहे.
आणल्या नाही बिस्किट आणि कुरकुरे आणले.
डायपर डायपर डायपर
हे बघ.
मग आता जायचंय म्हणून डायपर घातलाय.
तरी लावतो त्याला. ते
हॅलो हॅलो,
हे बघ काय बघ काय.
बनलेल्या ते बनलेल्या काय रे?
तुला नाही. आता एक दे दादा.
ओळख गेली. अरे बाबा, दादाची सोय केली बघा.
बघते बघा, बघते बघा कसं बघते. हे बघ. अजून
त्याला काय नाही देत ते बघतोय तो.
तुला पाहिजे, तुला पाहिजे रे बघ.
<laughs>
हे तुला, हे तुला.
दादाने बघ फेकून दिला.
आई गं, आता ओळख आली. हो, कुठं आहे तू? कुठे आहे मामा?
आलाय. हे धर.
हा येडा पोरगा.
आम्ही
येडा नाही तर काय शहाणा आहे काय?
त्याला घेशील का? मी कमीच घेऊ.
येते आई तू.
ही थैली पकड तू, सोड नको.
माझी चप्पल
गुंडलाला त्याला.
टॉवेल तो का टॉवेल मध्ये बसतय.
मग बसल नाही मग. आमच्या मानकुरला येशील का बाबू?
अगं तो टॉवेल आहे ना घरी, त्याच्यान कुठे बसते.
शहाणा पुढे आहे
Bye bye Yuri, bye bye
मानकुरला येशील का? तर नाही बोलते.
bye bye.
पाणी भाजी पोऱ्याच्या डोक्यावर
आता नंतर तुला खेळणी आणेल ना मी येईल तेव्हा.
पडशील. पोऱ्याचे पाणी अंगावर पोरे असेल.
गेलं घेऊन ते
तुला काय आणू किल्ली? तुला किल्ली काय आणू? लावून दे
खेळणी. चला घरी आलो, पावणे दहा वाजले. अरे आमचा घड्याळ बंद पडला. आम्ही बेडशीट वगैरे चेंज केली, दुसरी होती. सगळ्या बॅग अनपॅक केल्या, दोन तीन पिशव्या होत्या त्या, आणि सगळं लावून घेतलं. आता औषधं जागच्या जागी ठेवली. आता मी जेवून आले तशी घरून, पण आता चहा चपाती, तर चहा चपाती खाणार आहे मी. तर चला, आणि हा पण मस्त हाय
सोमने, ए सोमे, कुठे गेला ग?
तो काय गौरांग तिकडंच आहे, इथं नाही आला.
गौरांश
चलो,
तो बघ बघते कसा पोरगं.
कुठं हलत असेल तिकडं बघत बसतो. हम्म काय फण्या वगैरे पण धुवायच्या आहेत. चला.